जयसिंगपुरात नगर परिषदेने घेतलेला एक बेजबाबदार निर्णय नागरिकांच्या चर्चेचा आणि संतापाचा विषय ठरलाय. भटक्या कुत्र्यांच्या निर्बीजीकरणासाठी नगर परिषदेने निवडलेले ठिकाण म्हणजे थेट शाळा क्रमांक 10, जिथे लहान मुलं दररोज शिक्षण घेतात. त्या परिसरातच अशा मोहिमेचा गोंधळ उडवल्यानं पालकांमध्ये भीती आणि रोष निर्माण झालाय. नगर परिषद आणि आसरा ॲनिमल वेलफेअर ऑर्गनायझेशन बेंगळुरू यांच्या संयुक्त विद्यमानं निर्बीजीकरण आणि अँटी रेबीज लसीकरण मोहीम सुरू करण्याचा हेतू चांगला असला तरी ठिकाणाची निवड पूर्णपणे चुकीची ठरली आहे. विद्यार्थ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण करीत ही मोहीम शाळेत राबवणं म्हणजे निष्काळजीपणाचा कळसच म्हणावा लागेल. शाळेच्या परिसरात कुत्र्यांचं निर्बीजीकरण म्हणजे संसर्ग, दुर्गंधी आणि धोक्याचं वातावरण तयार होणं होगानच आलं. लहान मुलांच्या आरोग्याशी असा थेट खेळ कोणत्या बुद्धीने करण्यात आला, असा सवाल पालकवर्ग उपस्थित करतात. काही पालकांनी तर विद्यार्थ्यांना शाळेत न पाठवण्याचा इशारा दिलाय. मुख्याधिकारी टीना गवळी यांच्या आदेशानुसार ही मोहीम सुरू करण्यात आली असून माहिती समोर आली असून त्यामुळे प्रशासनावरील जबाबदारी अधिक गंभीर ठरते. विद्यार्थ्यांच्या हिताकडे दुर्लक्ष करून घेतलेला हा निर्णय प्रशासनाच्या असंवेदनशीलतेचं स्पष्ट उदाहरण आहे. या घटनेमुळे पालक आणि नागरिकांमध्ये प्रशासनाविषयी प्रचंड नाराजी आहे. नगर परिषदेनं अशा निर्णयांमुळे नागरिकांचा विश्वास गमावल्याचं चित्र दिसतंय. शाळा ही शिक्षण आणि सुरक्षेचं प्रतीक असताना तिला निर्बीजीकरण केंद्र बनवणं हे विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी निर्लज्ज खेळ असल्याचं नागरिकांचं मत आहे. या प्रकरणाची तातडीनं चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अशी पालक व सामाजिक संघटनांची मागणी आहे. जयसिंगपूरसारख्या प्रगत शहरात अशी घटना घडणं हे प्रशासनाच्या संवेदनशीलतेचं लक्षण असून नागरिक आता जबाबदार आणि संवेदनशील शासन व्यवस्थेची मागणी करतायत. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून नामदेव भोसले.
आसरा ॲनिमल वेलफेअर ऑर्गनायझेशन ही संस्था बेंगलोरची आहे. ही संस्था जयसिंगपूर येथे नगर परिषदमध्ये टेंडर 10/10/25 रोजी वर्क ऑर्डर घेतले आहे आणि त्या ह्याच्याने इथे ABC programme चांगल्या पद्धतीने चालू आहे. त्यामध्ये 245 डॉग सर्जरी झालेले आहेत आणि पालिका प्रशासनाने आपल्याला ही शाळा नंबर 10 मधील 3 खोल्यांचे हे जागा उपलब्ध करून दिलेली आहे.